मिरजेतील महात्मा गांधी चौक पुतळ्याच्या परिसरामध्ये यापूर्वी तंतुवाद्य प्रतिकृती आणि महात्मा गांधी पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आलं. त्यावेळी खासदार वेगळे होते. आत्ता मिरजेतील अशोक स्तंभाचे उद्घाटन करताना नूतन खासदार आहेत. खासदार कुणीही असले तरी उद्घाटनाला मी मध्येच आहेच, असं सूचक वक्तव्य पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून मिरज गांधी चौक परिसरामध्ये अशोक स्तंभ उभा करण्यात आला आहे. अशोक स्तंभाचे उद्घाटन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केलेल्या पालकमंत्र्यांच्या भाषणाची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. यावेळी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक मोहम्मद मनेर यांच्यासहित विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
खासदार साहेब, हे सुशोभीकरण झाले, हे निरंजनच केलं जातं. तंबोरे हे ते महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण. फक्त मी त्यांना फक्त महात्मा गांधींना, बापूजींना मी छत्र दिलं वरती थोडस आणि तेवढं मी केलं काम.
स्वच्छता.
पण सुंदर असा हा चौक इथं होतोय आता. निश्चितच हे करत असताना मला एक सांगावं लागतं की त्यांच्या उद्घाटनाला वेगळे होते, ह्या उद्घाटनाला वेगळे आले सगळे, पण मध्ये मी आहेच. आहे का नाही? मी मध्ये आहेच. कोणी आला तर इकडं आला तिकडं मी मध्ये आहेच. त्यामुळे त्यामुळे हे कसं आहे, आणि हे हे पाहिजे. एवढं करायचं काम सुशोभीकरण, आपलं शहर चांगलं असावं ह्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार विशाल दादा इथे उपस्थित आहे आणि
मिरजेचे कार्यक्षम नगरसेवक बंधू निरंजन व संदीप यांच्या माध्यमातून व माजी स्थायीपती सभापती सुरेश बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदा देवमाने असतील, शिवाजीराव दुर्वे असतील, यांच्या सहकार्यानं आज इथं पार पाडलं. माननीय पालकमंत्री इथं आवर्जून उपस्थित आहेत. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की मागच्या वेळेला तिरंगा आपण मिरजेत जो फडकवलेला आहे तो मला वाटतं ह्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात उंच असा तो तिरंग्याचा स्तंभ तिथं आहे. सांगली मिरज कुपवाड एक महानगरपालिका जरी असली आणि आयुक्त साहेब तुम्ही तिन्ही महापालिका तिन्ही शहरांचे जरी प्रमुख असलात तरी मिरजकरांनी सगळ्या गोष्टीतच मिरज पॅटर्न राजकारणात आणि इतर काय गोष्टीत सर्व विकासात सुद्धा आणलेला आहे. आणि सगळेजण एकत्रित येऊन या ठिकाणी चांगली चांगली कामं घडवून मिरज सुद्धा सांगलीपेक्षा कुठे मागे नाही हे दाखवून देतात.